केज तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस हद्दपार झाल्याची घोषणा शेतकरी पुत्राकडून करण्यात आली होती. मात्र शेतकरी पुत्राला धक्का देण्याचं काम एका सामान्य कार्यकर्ता असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ चाटे यांनी केलं आहे. पंधरा दिवसापूर्वीच मोठा प्रवेश सोहळा विष्णुभाऊ चाटे यांनी घेतला होता. त्यानंतर अवघ्या काही दिवसात सोनवणे यांना दुसरा धक्का देण्याचं काम विष्णुभाऊ चाटे यांनी केलं आहे. सोनवणे यांच्या ताब्यातील मुलेगाव व कळमआंबा ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ चाटे यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे व वाल्मिकांना कराड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यामुळे सोनवणे यांना मोठा धक्का बसला आहे. शेतकरी पुत्र बजरंग सोनवणे हे मी म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे मी असं समजत होते. त्यांनी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यानंतर केज तालुक्यात अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत कोणीही शिल्लक राहिलं नसल्याचं जाहीर केलं होतं. मात्र ही बाब तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ चाटे यांनी खोडून काढली. तळागाळात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या कामाविषयी जनजागृती करून कार्यकर्त्यांना आपलंसं केलं. म्हणून पंधरा दिवसापूर्वी एक मोठा प्रवेश सोहळा आणि केज तालुक्यातील राष्ट्रवादीची भली मोठी टीम जवळपास पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या समोर शक्ती प्रदर्शन केलं होतं. नामदार धनंजय मुंडे यांनी तालुकाध्यक्ष विष्णुभाऊ चाटे यांच्या कार्याचं कौतुक करून पाठीवर शाबासकीची थाप दिली. मधल्या काळात एक मोठा प्रवेश सोहळा पार पडला, तर आता दुसरा धक्का विष्णुभाऊ चाटे यांनी दिला आहे. शेतकरी पुत्र बजरंग सोनवणे यांच्या ताब्यातील मुलेगाव व कळमआंबा ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी विष्णुभाऊ चाटे यांच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे व वाल्मिकांना कराड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटात प्रवेश केला. यात मुलेगावचे सरपंच बाळासाहेब लाड व ग्रामपंचायत सदस्य सुंदर लाड, तसंच कळमआंबा ग्रामपंचायतचे सदस्य राजू हिरवे, बालासाहेब हारगावकर, जनार्दन लाड, मेघराज लाड, तुकाराम लाड, शरद हारगावकर, अक्षय लाड, विनायक लाड, दशरथ लाड आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा एक मोठा धक्का बजरंग बाप्पा सोनवणे यांना देण्याचं काम विष्णुभाऊ चाटे यांनी केलं आहे. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, केज, जिल्हा बीड.